Pune Solapur महामार्गावरील रविदर्शन ते कवडीपाट टोलनाक्यादरम्यानचा रस्ता अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. नुकतेच कोट्यवधी रुपयांचं डांबरीकरण करण्यात आलं असतानाही अवकाळी पावसात संपूर्ण रस्ता वाहून गेलाय. रस्त्यावर ठिकठिकाणी पाण्याची डबकी, चिखलाचं साम्राज्य आणि जाम झालेल्या पावसाळी वाहिन्यांमुळे नागरिकांसह पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या हजारो वारकऱ्यांचा जीव धोक्यात आला होता. या दुरवस्थेची गंभीर दखल घेत माजी उपसरपंच राहुल शेवाळे आणि माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच योग्य दुरुस्ती न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर कार्यकारी अभियंता श्रुती नाईक, अभियंता अतुल सुर्वे आणि महापालिकेचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांच्यासोबत संयुक्त पाहणी दौरा घेण्यात आला. त्यानंतर तातडीने डांबरीकरण, ड्रेनेज झाकणांची दुरुस्ती आणि स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी यावेळी प्रशासनाच्या या तातडीच्या कारवाईचं स्वागत केलं असलं तरी यासारखी रस्त्यांची दुरवस्था वारंवार होत असल्यामुळे वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. अन्यथा नागरिकांसह मोठे जनआंदोलन छेडले जाईल असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिलाय.
Pune सोलापूर रोड महामार्गावर आकाशवाणी ते कवडीपाट हा 3.5 किलोमीटरचा रस्ता हा संपूर्णपणे खराब झाला होता, पावसाने वाहून गेला होता. याचसोबत रस्त्याच्या कडेला असणारी जी पावसाळी गटार आहेत की ज्याची देखभाल दुरुस्ती ही नॅशनल हायवेकडे असते, ती संपूर्ण त्या ठिकाणी उघडी होती, त्याच्यामध्ये कचरा गेला होता, झाकणं उघडी होती, त्याच्यामुळं साहजिकच नागरिकांना त्या ठिकाणी त्याचा त्रास होत होता. याची आम्ही त्या ठिकाणी दखल घेऊन Pune महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग याच्या सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मी स्वतः बोलावून आमचे सर्व स्थानिक पदाधिकारी आणि आम्ही त्या ठिकाणी त्या रस्त्याची पाहणी केली. त्यांना त्या कामासंदर्भात अनेक वेळा विनंत्या केल्या होत्या, परंतु शेवटी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या कामं पूर्ण होण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना आंदोलनाचा इशारा दिला आणि शेवटी प्रशासन त्या ठिकाणी नमलं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी गटारं त्या ठिकाणी संबंधित खात्यानं आता ती बुजवलेली आहेत, त्याला झाकणं टाकलेली आहेत. रस्ता त्या ठिकाणी जो डांबरीकरण त्याचं खराब झालं होतं तो त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पालखी 2-3 दिवसातच त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी या रस्त्याने जाते. वारकरी मोठ्या प्रमाणावर या रस्त्यावर येत असतात आणि त्यामुळं त्यांची त्या ठिकाणी खबरदारी घेणं किंवा त्यांची सुरक्षितता जपणं हे शेवटी शासनाचं आणि आपलं कर्तव्य आहे. या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केला आणि त्या कामाला त्या ठिकाणी यश आलं. मी संबंधित यंत्रणेला त्या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त.